पाथर्डी तालुक्यातील जवखेड खालसा येथे अवैध दारू विक्री करणाऱ्यांविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे पाथर्डी पोलीस स्टेशनच्या विशेष पथकानं रात्री उशिरा तीन ठिकाणी एकाच वेळी धाड टाकली. या कारवाईत 15,080 रुपयांची देशी आणि विदेशी दारू जप्त करण्यात आली असून तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. दारूबंदी कायद्यानुसार अफान अहमद शेख, अन्सार सलीम शेख, नितीन किरू जाधव या तिघांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून सर्वांची पोलीस स्टेशनमध्ये चौकशी सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पुजारी आणि त्यांच्या पथकानं केली. कारवाईत सहभागी पथक police sub inspector Mahadev Gutte, police sub inspector Vilas Jadhav, police head constable Abhay Labade, police Naik Sukhdev Dhotre, police constable Sagar Budhwant, Dnyaneshwar Ilag आणि इतर कर्मचाऱ्यांनी यशस्वीपणे ही धाड पूर्ण केली.
निरीक्षक विलास पुजारी, पाथर्डी पोलीस स्टेशन. काल दिनांक 20/7/2025 रोजी जवखेडे खालसा या गावामध्ये तीन इसमांवर दारू ताब्यात मिळाल्यामुळे कारवाई करण्यात आली. तिघांकडे एकूण 15,080 रुपयाची देशी विदेशी दारू मिळून आली, ती जप्त केली. त्या इसमांचे नावे अरफान अहमद शेख, अन्सार सलीम शेख, नितीन किरू जाधव, राहणार जवखेड खालसा, तालुका पाथर्डी. हे तिन्ही इसमांचे हॉटेलवर छापा टाकून कारवाई करण्यात आलेली आहे आणि या कामी माननीय पोलीस अधीक्षक सौ, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पाटील सौ, तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सौ अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनामुळे. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.